नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अमोल वैद्य, अंकुर सीड्स प्रतिनिधी खामगाव. आज आपण आलो आहोत गारडगाव, तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा या गावी. आपल्यासोबत आपले एक प्रगतशील शेतकरी आहेत, यांनी अंकुर आठशे अठ्ठ्याऐंशी या वाणाची लागवड त्यांच्या शेतामध्ये केलेली आहे. तर त्यांच्याकडनं थोडंसं अंकुर आठशे अठ्ठ्याऐंशीबद्दल आपण जाणून घेऊया. त्यांना त्याचे रिझल्ट कसे वाटले, कसे नाही, त्या व्हरायटीमध्ये काय खासियत आहे, काय खास अशी गोष्ट आहे की ते शेतकऱ्याच्या उत्पन्नामध्ये भर पाडू शकते. दादा नमस्कार, अं, तुमचं नाव,
नमस्कार. रवी अनंता मानकर.
Mobile number?
अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर चौदा सव्वीस छत्तीस.
बरं, गाव?
गारडगाव.
गारडगाव. बरं, तुम्ही ही कपाशी कोणती लावली आहे?
हे आठशे अठ्ठ्याऐंशी आठ आठशे अठ्ठ्याऐंशी अंकुर.
अंकुर आठशे अठ्ठ्याऐंशी.
अठ्ठ्याऐंशी.
बरं, काय वाटलं तुम्हाला अंकुर आठशे अठ्ठ्याऐंशी मध्ये?
व्हरायटी एकदम चांगली वाटली याची.
अच्छा, चांगली वाटली.
हो,
बरं, अं, बोंडांची संख्या भरपूर आहे आणि बोंडाची साईज मोठी आहे.
भरपूर आहे. साईज बी मोठी आहे.
किती तारखेची लागवड आहे आपली?
हे दहा जूनची.
दहा जूनची.
दहा जूनची.
जून जर म्हटलं तर जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर आणि आता ऑक्टोबर, जवळपास एकशे वीस दिवस होत आले.
ऑक्टोंबर.
आता समजा शंभर दिवस तर झाले, एकशे दहा दिवस तर झाले झाले.
हो हो
आज एक तारीख आहे, एक ऑक्टोबर, एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस आज आहे, म्हणजे जवळपास एकशे दहा दिवस झालेले आपल्या कपाशीला.
हो.
आता किती बोंड दिसत आहेत सरासरी तुम्हाला एका झाडाला?
सरासरी समजा साठ सत्तर.
साठ सत्तर बोंड आहेत. बरं,
सरासरी साठ सत्तर, कुठं शंभर बी आहे, कुठं अस्सी बी आहे, समजा साठ सत्तर पकडा आपण सरासरी.
अच्छा, साठ सत्तर. आणि बोंडाची साईज कशी आहे?
एकदम मोठी आहे.
एकदम टपोरे बोंड आहे.
हो.
एवढं बोंड पाहिलं का याच्या अगोदर?
नाही, आता बाकी मी पूर्ण तीस पाकिट टाकायला, तीसपैकी हे सहा पाकिटच समजा याची बोंडी मोठी आहे.
मोठी आहे. बरं, म्हणजे तुमच्या शेतामध्ये तुम्हाला एवढी बोंडी पाहायला मिळाली नाही आजपर्यंत.
नाही
बरं, याच्या अगोदर तुम्ही तुमच्या शेतात अशी बोंडी पाहिली आहे का?
नाही.
नाही पाहिली. म्हणजे एकदम टपोऱ्या बोंडाचं तुम्हाला वाण मिळालं.
हो.
बरं, ठीक आहे मित्रांनो, हे पहा तुम्ही, ही एक झाड आहे, हे बांधावरचं आहे. ठीक आहे, बांधावरच्या झाडाला जर इतक्या बोंड्या लागल्या तर काही असं खूप मोठं नवल नसतं मला असं वाटतं. पण आता आपण इंटिरियरला मध्ये जाऊ. या दादा, मध्ये जाऊन बघू आपण. हे बघा, आता हे पूर्ण हे झाड जे आहे याला किती माल लागलेला आहे, ते झुकू लागलं एवढं माल आहे त्याला. एकदम टपोरं असं बोंड आहे. हे पहा, एकदम मोठं बोंड आहे. शेंड्यावरचं बोंडसुद्धा एकदम टपोरं दिसेल तुम्हाला, जेणेकरून उत्पन्नामध्ये भर जर पाडायची असेल तर सर्व बोंड सारखे आणि मोठं टपोरं बोंड असं लागत असतं. आता इंटिरियरचं आपण झाड बघूया. या, हे बघा, हे पण इंटिरियरचं झाड आहे. त्याला बोंडा बघा किती आहेत, बोंडांची साईज पण बघा, सगळे फुटू लागलं, एकदम जोरदार आहे. आता मध्ये जर आपण जर गेलो तर आपल्याला अजून आपल्याला बघायला मिळेल की एकदम टपोरे आणि मोठे बोंड आहेत आणि बोंडांची अशी माळच माळ तुम्हाला पाहायला मिळेल. हे पहा, भरपूर भरपूर असा माल बघायला मिळेल तुम्हाला. बोंडाची साईज पण एकदम जोरदार आहे. दादा, तुम्हाला काय अपेक्षा आहे, किती उत्पन्न येईल यामध्ये?
आता काही माहीत नाही, यंदा पहिलं वर्ष आहे. गणेश भाऊनं सांगल्यामुळे लावले आपण.
अच्छा, बरं. म्हणजे तुम्हाला वाटतं का समाधानकारक उत्पन्न मिळेल तुम्हाला यातून?
हो, वाटते असं.
वाटतं.
हो, वाटते.
बरं, अं, चालेल, धन्यवाद तुमचा अभिप्राय ऐकल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.